जिल्ह्यातील दुष्काळ प्रश्नी काँग्रेसचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य धडक मोर्चा. दुष्काळी भागातील शेतकरी पाण्यासाठी टाहो फोडत असताना अन्य पक्ष फोडण्यात व्यस्त असणाऱ्या सरकारला त्याचे काही घेणे देणे नाही. कोयना धरणातील पाण्याचे राजकारण करून शेतकऱ्यांची कोंडी केली जात आहे. काँग्रेस त्याविरोधात शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. आता कोयनेतील पाणी अडवाल तर तुम्हाला जिल्ह्यात फिरून देणार नाही, असा इशारा काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम यांनी दिला. दुष्काळाच्या प्रश्नावर शहर व जिल्हा काँग्रेसतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी कदम बोलत होते. सांगली येथील विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून निघालेल्या मोर्चात आमदार विक्रम सावंत, प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील, संचालक महेंद्र लाड, डॉक्टर जितेश कदम, प्राध्यापक सिकंदर जमादार यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
की कोयना धरणातून जे वीज निर्मिती करता जे पाणी आपण शिल्लक साठा ठेवला जातो, आता उन्हाळ्याच्या तीव्र झळा सुरू झालेल्या आहेत. आपल्या सर्व योजनातून मला इथं सांगायचंय की पहिल्यांदा दुष्काळ म्हटल्यानंतर हे उपसा बंदी लागू करतात. जत तालुक्यातून, कवठेमहांकाळ तालुक्यातून, पलूस कडेगाव, खानापूर, आटपाडी तालुक्यातून इथं शेतकरी एकासाठी आलेले आहेत. आमच्या कोणत्याही योजनेचं पाणी आम्ही बंद पडू देणार नाही. उपसा योजना, उपसा बंदी लागू करून देणार नाही. आणि हे बंदी करता घालायची नसेल तर जे अकरा टीएमसी वीज निर्मिती करता असणारं पाणी हे तुम्ही तातडीनं या कोयनेतून विसर्ग विसर्ग सुरू करून आमच्या दुष्काळग्रस्त जनतेकरता सांगली शहराला पाणी कमी पडू नये यासाठी आणि सांगली शहराला शुद्ध आणि कमी दाबानं पाणी पुरवठा न होता जास्तीत जास्त दाबानं पाणी पुरवठा व्हावा. आज आपण बाळासाहेब आपण मोर्चा काढतोय म्हटल्यानंतर मला इथं अनेक जण शहरातले मगाशी भेटले, ते म्हणाले आज कधी नव्हे ते पूर्ण क्षमतेनं पाणीचा दाबानं पाणी पुरवठा सुरू आहे. म्हणजे लक्षात घ्या, हा मोर्चा, ह्या मोर्चाची किती धडकी महापालिकेला, प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला बसलेली आहे. कारण मी त्यांना इशारा देतो, आजचा मोर्चा हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आणि यासाठी धडक मोर्चा याही पेक्षा लाखोच्या संख्येनं शेतकरी बांधव, नागरिक पुन्हा या जिल्हाधिकाऱ्याला धडकायचे नसतील, आमच्या सर्व मागण्या मान्य करा, आजच उपाययोजना करा, हा इशारा या ठिकाणी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण कोरड आमच्या घशाला आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये या सांगली शहराची लोकसंख्या पाहता सांगली तीन वेळा कोरडी पडलेली आहे कृष्णा नदी. आणि कृष्णा नदी कोरडी पडल्यामुळं मृतसाठ्यातलं पाणी सांगलीकरांना प्यावं लागतं, शिरी नाल्याचं पाणी सांगलीकरांना प्यावं लागतं. असं गेल्या अडीच वर्षात चार ते पाच वेळा घडलंय. माझी मागणी आहे, या विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करणारे आमदार किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री या नदीमध्ये पाणी सोडण्याचं नियोजन करतात की नाही? सातारा जिल्ह्यामध्ये कोयना नदी आहे, सांगलीला उपलब्ध तो पाणी साठा मिळाला पाहिजे पिण्याच्या पाण्यासाठी, त्याची सोडवणूक, त्या पाणीचं नियोजन त्यांनी केलं पाहिजे. परंतु गेल्या दीड वर्षात तरी एवढे हाल चाललेले आहेत. साहेब, मी आपणाला धन्यवाद देतो, आपण या सांगलीच्या पाण्याचा वापर त्या निवेदनामध्ये करावा आणि सांगलीकरांना स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं अशी या निमित्ताने मी मागणी आपल्यापाशी करतो. धन्यवाद, मला बोलायला संधी दिली.